गणपतराव पाटील यांना निवडून देऊन महाविकास आघाडीची सत्ता आणा, मिनाज जमादार. देशात एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न, मुस्लिमांना आरक्षण देणार नाही अशी भूमिका देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर महायुतीचे सरकार आल्यावर मशिदीवरील भुंगे खाली काढण्यात येतील अशी घोषणा निलेश राणे यांनी केली आहे. भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून वारंवार धमकीवजा बोलणं सुरू आहे, त्यामुळे सर्व मुस्लिमांना आमचं काय हा प्रश्न पडला आहे. संविधान बदलण्याची भाषा केली जात असून या देशात एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिक निस्वार्थी गणपतराव पाटील यांना निवडून देऊन महाविकास आघाडीची सत्ता आणा असे आवाहन राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीच्या शिरोळ तालुका अध्यक्ष तथा पंचायत समिती माजी सभापती मिनाज जमादार यांनी केले.
औरवाड येथे प्रचंड मोठ्या पदयात्रेनंतर आयोजित कॉर्नर सभेत त्या बोलत होत्या. शिरोळ तालुका संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे म्हणाले, औरवाडमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गणपतराव पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. ही गोष्ट सर्वात चांगली वाटते. यामुळे आपला विजय निश्चित झाला आहे. रात्र वैऱ्याची असून कोणत्याही आमिषाला बळी न पडता घोटाळेबाज लोकांच्याकडून पैसे घेऊन आपले स्वच्छ चारित्र्याचा हात खराब करू नका. उमेदवार गणपतराव पाटील यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या सर्वच ग्रामस्थ मतदारांचे आभार मानून म्हणाले, गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या विकासाच्या चांगुलपणाची दृष्टी समोर ठेवून मी आतापर्यंत काम केलं असून यापूर्वी झालेल्या विकासात्मक कामाचा वारसा पुढे सुरू ठेवणार आहे. शिरोळ तालुक्यातील अनेक समस्या आणि अडचणींवर काम करण्यासाठी तुमचा आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. सर्वांसाठी माझा दरवाजा कायमस्वरूपी उघडा राहील अशी मी ग्वाही देतो. युनुस पटेल यांनी शेरोशायरीतून गणपतराव पाटील यांच्या कामाचं कौतुक करून भाजपाच्या गुंडगिरी व तडीपारचे सरकार हद्दपार करावे असं आवाहन केलं. स्नेहा देसाई, राहुल काकडे, दिगंबर सकट, हसन देसाई, रामदास गावडे यांनी मनोगत व्यक्त केलं. वंचित बहुजन आघाडीचे इरफान करीम खान यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून आपली भूमिका स्पष्ट केली. मुस्ताक पटेल यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन साहिल कबीर यांनी केलं, तर आभार रफिक पटेल यांनी मानले. यावेळी Vaibhav Ugale, I I Patel, Ashraf Patel, MG Patel, Rizwan Patel, Ghaffar Chougule, Haji Lazam Janab Guruji, Haji Lazam Janab Guruji, Ramesh Ravan, Arun Mangsule, Nabiso Patel, Zameer Patel, Jaywant Mangsule, Iqbal Chougule, Zahoor Guruji, Ashraf Ali Patel, अस्मत पाशा पटेल, इम्तियाज पटेल, इम्तियाज पटेल, कादर पटेल, बाबासो कांबळे, अतिक पटेल, भैयासो पाटील, मंगलताई चव्हाण, स्वातीताई सासने, रमेश शिंदे, वसंतराव देसाई, राजू आवळे, राजेंद्र प्रधान, सुरेश कांबळे, दिनेश कांबळे, किरण भोसले, आनंद धनावडे, परवीन जमादार, स्नेहा जगताप पाटील, सुजाता सूर्यवंशी, अक्काताई कोळी, रेखा पाटील, जयश्री मालवेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.